मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत एका कुटुंबाला मागणीनुसार शंभर दिवसांचा रोजगार देण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. मनरेगासाठी यावर्षी शहाऐंशी हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून गरज लागल्यास ही तरतूद वाढवण्यात येईल, असं ते म्हणाले. पश्चिम बंगाल सरकारनं या योजनेमध्ये अनेक अनियमितता केल्या आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. कोणत्याही राज्यानं या योजनेच्या निधीचा दुरुपयोग केल्यास आवश्यक ती कारवाई करेल, असं त्यांनी सांगितलं.
जितने दिन का वो रोजगार मांगते हैं उतना रोजगार दिया जाता है। और मैं कह रहा हूं, ये नरेंद्र मोदी जी की सरकार है जिनने आवंटन को तीन गुना ज्यादा बढ़ाया। इस साल भी छियासी हजार करोड़ रुपए का प्रावधान किया गया है और जरूरत पड़ेगी, जरूरत पड़ेगी और मांग होगी अगर मजदूरों द्वारा, तो उस प्रावधान को और बढ़ाया जाएगा। नरेंद्र मोदी जी ने कहा, ना खाऊंगा ना खाने दूंगा। अगर इस योजना का कोई दुरुपयोग कर रहा है, अनियमितता कर रहा है, गाइडलाइन के बाहर जाके काम कर रहा है, फंड को डाइवर्ट कर रहा है, योजना का नाम बदल रहा है, तो ऐसे मामले में हम जनता के पैसे को खाने नहीं देंगे, उस पर जरूर हम कार्रवाई करेंगे।
काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये केवळ दोन लाख तेरा हजार कोटीच मनरेगासाठी दिले जात होते. मात्र रालोआ सरकारनं गेल्या दहा वर्षात यात अडीचशे पट वाढ केल्याचं ग्रामविकास राज्यमंत्री कमलेश पासवान यांनी यासंदर्भात उत्तर देताना सांगितलं. मनरेगा अंतर्गत मजुरी त्रेचाळीस टक्क्यांनी वाढली आहे, असं ते म्हणाले. योग्य साठवणुकीच्या अभावामुळे शेतकऱ्यांना नुकसान पोहोचू नये यासाठी केंद्र सरकारनं उभारलेल्या एक लाख कोटी रुपयांच्या कृषी पायाभूत सुविधा निधीमुळे शेतकऱ्यांना मोठा लाभ होत आहे, असं देखील शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं. या निधी अंतर्गत महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये शहात्तर हजार तीनशे पाच कोटी रुपये खर्चून बहात्तर हजार दोनशे बावीस पायाभूत सुविधा उभ्या करण्यात आल्या आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. शीतगृहांची निर्मिती देखील वेगानं होत आहे, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये आजही केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा सुरू राहणार आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन आज अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देतील.